मुंबई आग्रा महामार्गावर मध्य प्रदेशातील जामली येथील टोल प्लाझाजवळ 12 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात शिरपूर तालुक्यातील आंबा अंतर्गत खाऱ्याबाखर्ली येथील मुलीसह दाम्पत्याचा मृत्यू झाला, तर मुलगा व एक वृद्ध गंभीर जखमी झाले आहेत. शिवाजी तुकाराम बाविस्कर वय 49, नीता उर्फ ललिता शिवाजी बाविस्कर वय 39, अनुराधा शिवाजी बाविस्कर वय 18 त्यांचा मृत्यू झाला, तर गौरव शिवाजी बाविस्कर वय 16 व लालचंद्र सीताराम माळी हे जखमी झाले आहेत. सर्व राहणार खाऱ्या बाखळी, आंबा, तालुका शिरपूर येथील रहिवासी असून ते सध्या धार जिल्ह्यातील पितमपूर येथे नोकरी निमित्ताने राहत होते. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील खाऱ्या बाखळी आंबा येथील शिवाजी तुकाराम बाविस्कर हे आपल्या कुटुंबासह पितमपूर येथे राहत होते आणि एका कंपनीत काम करत होते. दरम्यान कानबाई माता उत्सवासाठी हे कुटुंब खाऱ्या बाखली येथे आले होते. सोमवारी खाऱ्या आंबा गावात कानबाई माता उत्सव साजरा करून ते MP 09 GX 9794 या कारने पितमपूरला जात होते. दरम्यान सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास सेंधवा जामली येथील टोल नाक्याजवळ कार अनियंत्रित झाल्याने विरुद्ध दिशेला जाऊन HR 68 B 8141 क्रमांकाच्या ट्रकवर धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की यात दाम्पत्य जागीच ठार झाले, तर जखमी मुलींचा रुग्णालयात मृत्यू झाला. अन्य दोघे गंभीर जखमी झाले. पुढील तपास सेंधवा पोलीस करीत आहेत. सेंधवाहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.